देशात अनेक डॉन झाले. त्यांचा सामना करण्यासाठी पोलिसांनी वेगवेगळ्या कारवाया केल्या. आज आम्ही तुम्हाला एका डॉनबद्दल सांगणार आहोत ज्याला मारण्यासाठी पोलीस जोमाने नाचले आणि लग्नाची मिरवणूक काढत घरी पोहोचले. त्यानंतर त्यांनी संपूर्ण घराला वेढा घातला आणि त्याचा सामना केला. ही गोष्ट आहे युपीच्या रमेश कालियाची. नमस्कार, dsd worldमध्ये आपले स्वागत आहे. देशातील सर्वात दाट लोकसंख्या असलेल्या युपीमध्ये असे अनेक डॉन झाले ज्यांच्यासमोर पोलीस प्रशासनही अनेकदा पराभूत झाले. अशाच एका डॉनने काही वर्षात दहशतीचं असं साम्राज्य उभं केलं की लोक त्याच्या नावाने थरथर कापू लागले. त्याला पाहिजे तेव्हा तो दिवसा ढवळ्या कोणाचाही खून करायचा. त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी संपूर्ण पोलीस पथकाला लग्नाची मिरवणूक व्हावी लागली. इन्स्पेक्टरने वराचा वेश घेतला आणि महिला कॉन्स्टेबलला वधू बनवण्यात आले. बाकीचे पोलीसही लग्नाच्या मिरवणुकीच्या रूपाने जोमाने नाचले. यानंतर पोलिसांनी डॉनच्या घरी जाऊन कारवाई सुरू केली आणि त्याला चकमकीत ठार केले. या माफिया डॉनचं नाव रमेश यादव होते. दोन हजार चारमध्ये तो युपीचा मोठा डॉन होता. त्याचा रंग काळ्या रंगाचा असल्याने पोलीस रेकॉर्डमध्ये त्याला रमेश कालिया या नावाने ओळखलं जात होतं. त्याचे कुटुंब लखनौच्या नीला माथा कॅट या भागात राहत होते. अभ्यासात रस नसल्यामुळे वडिलांचे काका अयोध्या प्रसाद यादव केवळ दहा वर्षाचे असताना त्यांना सोबत घेऊन गेले. तिथे गावातील परस्पर राजकारणातून रघुनाथ यादव उर्फ रघुनाथ प्रधान याने अयोध्या प्रसाद यादव यांचा खून केला. यानंतर अयोध्या प्रसाद यादव यांचा मुलगा शिवराज यादव याने आपल्या कुटुंबातील इतरांना वाचवण्यासाठी गाव सोडलं आणि गोमतीनगरमध्ये राहू लागला. विरोधकांच्या सात पैकी पाच भावांची hatya केली. तिथे शिवराज यादव याच्यावर हल्ला झाल्याचं सांगण्यात आले. त्यानंतर शिवराज यादव यांनी पलटवार करण्याचा निर्णय घेतला. त्याने आणि रमेश यादव यांनी मिळून रघुनाथ यादव यांच्यावर गोळीबार केला, पण तो बचावला. बाबा अयोध्या प्रसाद यादव यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी रमेश कालियाने रघुनाथ यादवच्या सात पैकी पाच भावांना एक एक करून ठार केलं. त्यातील काहींना त्याने स्वतः मारले तर काहींना सुपारी देऊन मारले. आपला बदला पूर्ण करण्यासाठी त्याने लखनौचे आणखी एक डॉन श्रीप्रकाश शुक्ला यांचीही मदत घेतली. त्यांनी एकेकाळी निवडणुकीच्या राजकारणातील शक्तिशाली एम एल सी अजित सिंग यांना कोंडीत पकडले होते. रमेश कालियापासून वाचण्यासाठी अजित सिंग पेट्रोल पंपावर लपला. बाकीचे साथीदार तिथे पोहोचेपर्यंत तो आत लपून राहिला. रमेश कालियाने केवळ विरोधकांनाच मारलं नाही तर अवैध खंडणी आणि खंडणीचे साम्राज्यही उभे केले. त्यानंतर त्यांनी अजित सिंग यांची गाडी अडवून त्यांची जाहीर hatya केली. या हत्येनंतरच त्याचे वाईट दिवस सुरू झाले आणि तो सरकार आणि पोलिसांच्या रडारवर आला. माहिती देणाऱ्याने पोलिसांना माहिती दिली होती. तोपर्यंत रमेश कालियावर तीन डझनहून अधिक खुनाचे गुन्हे वाढले होते.
त्याची वाढती दहशत संपवण्यासाठी पोलिसांनी विशेष एन्काउंटर स्पेशालिस्ट टीम तयार केली. या पथकात चोख पोलीस निरीक्षक आणि हवालदारांचा समावेश होता. तो लखनौ येथील घरी असल्याची माहिती पोलिसांना खबऱ्याकडून मिळाली. पोलिसांनी लगेच त्याला घेराव घालण्याचा बेत आखला, पण अडचण अशी होती की तो नेहमी सशस्त्र असायचा आणि त्याला गावातील रस्ते माहीत असल्यामुळे तो कुठेही पळून जाऊ शकतो. बारा फेब्रुवारी दोन हजार पाच रोजी लग्नाच्या मिरवणुकीच्या वेशात पोलिसांचे पथक त्याच्या घराबाहेर पोहोचले. लग्नाच्या मिरवणुकीत एका इन्स्पेक्टरला वर आणि महिला कॉन्स्टेबलला वधू बनवण्यात आलं होतं. बाकीचे पोलीस लग्नातील पाहुण्यांसारखे नाचत होते. गावात आलेली लग्नाची मिरवणूक पाहून त्याच्यावर कोणाचाही संशय आला नाही. यानंतर पोलिसांनी तात्काळ रमेश कालियाच्या घराला घेराव घातला आणि त्याला आत्मसमर्पण करण्यास सांगितले. रमेश कालिया शरण आला नाही तेव्हा पोलिसांनी त्याचा सामना केल्याचं सांगितलं जातं. या घटनेत रमेश कालियासह त्याचे दोन साथीदारही ठार झाले. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.